Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त भुसावळ येथे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेत योग संगम कार्यक्रम संपन्न. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक पृथ्वी एक स्वास्थ्य के लिए योग या धर्तीवर या वर्षीचा 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त आयुष मंत्रालय, भारत सरकार, सेंट्रल रेल्वे भुसावळ विभाग व जिल्हाधिकारी जळगाव आणि भारतीय खेळ प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेत योग संगम कार्यक्रमाचे भुसावळ येथील सेंट्रल रेल्वे मैदान येथे दिनांक 21 जून रोजी सकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीश महाजन व वस्त्रोद्योग मंत्री श्री संजय सावकारे, भुसावळ विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इती पांडे, जळगाव जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनल करनवाल, भारतीय खेळ प्राधिकरण क्षेत्रीय निर्देशक श्री पांडुरंग चाटे हे प्रमुख उपस्थित होते. सदर योग संगम कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे यांनी आवाहन केले असता कार्यक्रमास जवळजवळ 2500 नागरिकांनी सहभाग घेतला. सकाळपासूनच मोठ्या संख्येने योगप्रेमी या शिबिरात उपस्थित होते आणि त्यांनी योगासन आणि प्राणायामचा सराव केला. उपस्थित मान्यवरांनी यावेळी योगाचे महत्त्व स्पष्ट केले आणि निरोगी जीवनासाठी योगाला दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमामुळे नागरिकांमध्ये योगाबद्दल जागरूकता वाढवण्यास निश्चितच मदत झाली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.